सातत्यानं स्टंटबाजी करणं हा ज्यांचा स्वभाव राहिला आहे, असेच व्यक्ती या पद्धतीच्या गोष्टी करतायत. यांच्या विरोधातले गुन्हे आधीचे काय काय आहेत माहिती घ्यावी आणि या पद्धतीनं जर परत त्यांना बोलू द्यायचं आहे का, आणि मग या पद्धतीनं मग आम्ही कायदा हातात घ्यावा अशी पोलिसांची इच्छा आहे काय, पोलिसांनी ठरवावं. आता आमच्या विरुद्ध जर बोलायचा प्रयत्न केला तर आम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागेल.
नेहमीच दादागिरीची भाषा करून अनेक जणांना धमकी देणाऱ्या शेकापच्या राजेंद्र पाटील यांच्या विरोधात भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू यांनी शनिवारी पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. नुकताच शेतकरी कामगार पक्षाचा पदाधिकारी नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम पनवेलमध्ये झाला. या कार्यक्रमात राजेंद्र पाटील यांनी शेकापच्या व्यासपीठावरून गणेश कडू यांना जीवे मारण्याची जाहीर धमकी दिली. राजेंद्र पाटील यांनी केलेल्या गंभीर वक्तव्यामुळे गणेश कडू यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे आपल्या जीवितास झालेल्या धोक्यामुळे गणेश कडू यांनी अखेर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या संदर्भात त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना निवेदन दिले आहे. यावेळी त्यांच्यासोबत आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन म्हात्रे, माजी पंचायत समिती सदस्य जगदीश पवार, माजी नगरसेवक सुनील बहिरा, करंजाडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, संतोष पाटील, माजी नगरसेविका नीता माळी आदी उपस्थित होते. शेकापच्या कार्यक्रमात राजेंद्र पाटील यांनी बेताल वक्तव्य करत खालच्या भाषेत टीका केली आहे आणि त्यामध्ये गणेश कडू यांना टार्गेट करत अक्षरशः मारण्याची धमकी उघडपणे दिली आहे. या संदर्भात गणेश कडू यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्याकडे कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आज पनवेल तालुक्यातली सर्वसामान्य जनता गणेश कडू यांना ओळखते की जे काम आपल्यावरती सोपवलं ते प्रामाणिकपणानं कष्ट घेऊन करायचे, या पद्धतीचा त्यांचा स्वभाव आहे. आज त्यांना धमकवण्याचा प्रयत्न जसा गेल्या रविवारी शेतकरी कामगार पक्षाच्या सभेमध्ये त्यांच्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये झाला, तो प्रकार हा आम्हाला तरी या ठिकाणी निषेधार्थ वाटतो. खरं तर अशा पद्धतीची विधानं करणं हा त्यांचा यापूर्वीचाच स्वभाव आहे आणि राजेंद्र पाटील यांच्यावरती या संदर्भामध्ये यापूर्वी देखील अनेक तक्रारी दाखल केल्या गेलेल्या आहेत. पण ज्या पद्धतीनं धमकावण्याची भाषा ही त्यांच्याकडून होते, ही भाषा खरं तर कुठल्याही कार्यकर्त्याला संताप आणणारी आहे आणि त्यामुळे याचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी आमची पोलिसांना विनंती आहे. आणि पोलीस जर याच्यामध्ये यशस्वी झाली नाही तर नाईलाजानं आम्हालाच तो कायदा हातामध्ये घ्यावा लागेल. यासाठी पोलिसांनी याच्यामध्ये लक्ष द्यावं आणि ही वळवळणारी अशा पद्धतीची जी तोंडं आहेत ही तोंडं योग्य पद्धतीनं बंद करावी. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना सुद्धा या पद्धतीची भाषा त्यांच्या स्टेजवर वापरली गेलेली आवडत असेल तर उद्या हे अस्त्र त्यांच्यावरती सुद्धा असंच उलटू शकतं याची त्यांनी जाणीव ठेवावी आणि हे जे राजेंद्र पाटील आहेत यांच्यावरती आवर घालावा, इतकंच आम्हाला आज या ठिकाणी सांगायचं.